अहमदनगर शहरातील विद्युत पुरवठा गेल्या काही दिवसांपासून वारंवार खंडित होत असल्याने भर उन्हाळ्यात नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. पावसाळ्यातही वीज वितरण कंपनीच्या खांबावर झाडे पडून अनेक वेळा वीज खंडित होते, त्यामुळेही नागरिकांचे प्रचंड हाल होत असतात. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्याआधीच महावितरण कार्यालयानं वीज पुरवठा अखंडपणे कसा सुरळीत राहील याची काळजी घ्यावी आणि सध्या सुरू असलेला विजेचा खेळखंडोबा त्वरित थांबवावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांना मेणबत्ती आणि गॅसबत्ती देऊन महावितरण कार्यालयाच्या कामाचा निषेध करण्यात आला. जर पुढील काळात महावितरण कंपनीच्या वतीनं सुरू असलेलं कामकाज सुधारलं नाही आणि वीज खंडित झाल्यामुळे नागरिकांचे हाल असेच सुरू राहिले तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला आहे.
आज नगरातील एम एस सी बी कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने एम एस सी बी ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅसबत्ती देऊन नागरिकांना कसे हाल होतील समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडवून आणण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण एम एस सी बीला फोन केला तर एम एस सी बीला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय निर्माण होते. आता पावसाचे दिवस सुरू होत आहेत, या पावसाचे दिवस ते अनेक ठिकाणी फांद्या बी तोडतात आणि त्या फांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून देतात, ते उचलण्याचा प्रबंध नाही. तिसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डीपी आहे त्या ठिकाणी डीपी असताना त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही असा काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही. अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत तुम्ही सगळे जे प्रकार आहे हे सगळे थांबवून नागरिकांची सोय निर्माण करावी, अन्यथा याच्यापेक्षा बी उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. तसं ते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.